अखिल भारत पद्मशाली संघमचं 17वं अधिवेशन हैद्राबाद इथं होणार असून समाज बांधवांनी यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन पद्मशाली समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
अखिल भारत पद्मशाली संघम यांच्या वतीनं रविवारी 9 मार्च रोजी हैद्राबाद येथील एक्झिबिशन ग्राउंडवर 17वं अधिवेशन भरवण्यात येत आहे. या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून कंदिकटला स्वामी हे राहणार असून तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, चेन्नईचे पद्मशाली समाजाचे पद्मभूषण मिळवलेले सिल्क इंडस्ट्रीचे नल्ली कुप्पुस्वामी चेट्टी, गौरवाध्यक्ष श्रीधर सुंकुरवार, प्रधान सचिव जगन्नाथन गड्डम, युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास संगा, महिला संघमच्या अध्यक्षा दुष्यंतला शकुंतला तसंच विविध राज्यातील प्रांतातील अध्यक्ष, विविध विभाग संघमचे अध्यक्ष उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे पद्मशाली समाजातील महिला, पुरुष, युवक, डॉक्टर्स, इंजिनियर्स, लॉयर्स, विविध क्षेत्रातील व्यापारी, सरकारी ऑफिसर्स, नोकरदार, प्रायव्हेट सेक्टरमधील अधिकारी, नोकरदार, हातमाग विणकर, विडी यंत्रमाग कामगार क्षेत्रातील हजारो लोक या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन अखिल भारत पद्मशाली संघमचे उपाध्यक्ष रामकृष्ण कोंड्याल, अखिल भारत पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष श्रीनिवास संगा, सचिव महेश जिंदम, महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे अध्यक्ष भूपती कमटम, प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, सचिव संतोष सोमा, उपाध्यक्ष महांकाळ एल्दी, अंतर्गत हिशोब तपासणीस रमेश कैरमकोंडा, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, सचिव विजय नीली यांनी केलं आहे.
9 मार्च रोजी हैद्राबाद येथे एज्युकेशन ग्राउंड येथे पद्मशाली समाजाचं अधिवेशन आहे. पद्मशाली समाजाच्या वतीने आम्ही सर्वांना आवाहन करतोय की समाजाच्या शैक्षणिक व औद्योगिक व सामाजिक ह्या सर्व गोष्टींवर चर्चा करून योग्य निर्णय घेऊन भविष्यात समाजाचं सुधारण कसं होईल ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही अधिवेशन भरवलेलं आहे. भारतातून सगळ्या ठिकाणून लोक येणार आहेत पद्मशाली समाजाचे व आपणही सगळेजण यावं हीच विनंती करतो.
पद्मशाली महासभेचं अधिवेशन 9 तारखेला हैदराबाद येथे होणार आहे. त्या अधिवेशनास तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी सोलापुरातील सर्व पद्मशाली समाज बांधवांनी या अधिवेशनात सहभागी होऊन यशस्वी करावं असं मी पद्मशाली ज्ञाती संस्थेतर्फे जाहीर आवाहन.